हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी. तर आज आपण इंग्लिश मीडियमच्या सहावी क्लासमधल्या पहिली क ही कविता हे खरे खरे व्हावे ही कविता अभ्यासणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया. ऐका, म्हणा, वाचा. हवेवरी त्या होत स्वार मी अवकाशी विहरावे, मनात माझ्या नेहमी येते मी पक्षी व्हावे. हवेवरी त्या स्व होत स्वार मी म्हणजे ही कव कवयित्री आहे कोण? सुमती पवार. हिला हवेवरती स्वार, स्वार म्हणजे हवेवरती घोड्यावर स्वार कसं होतात, बसून फिरतात, तसं तिला हवेवर बसून अवकाशी विह विहरावे म्हणजे आकाशात फिरावंसं वाटतंय. घोड्या हवेवर बसून आकाशात फिरावं असं वाटतंय तिला. मनात माझ्या नेहमी येते मी पक्षी व्हावे. तिला नेहमी मनात वाटतं की मी पक्षी व्हावे, मला पंख असावे आणि मी आकाशात उडावं असं. दवबिंदू होऊन पहाटे गवतावर उतरावे. दवबिंदू होऊन, तुम्ही बघितलं असेल थंडीत सकाळी ज्यावेळी तुम्ही शाळेत जातात त्यावेळी रस्त्यावर दूरवर काही दिसत नाही, धुकं धुकं दिसतं, जसा धूर असतो ना तसं वाटतं, पुढची वाट दिसत नाही. तर त्यावेळी ते दव पडलेला असतो. दवबिंदू होऊन पहाटे गवतावर उतरावे म्हणजे तो बघा रस्त्याच्या साईडला गवत असेल बघा, त्याला हात लावून बघा, त्याच्यावर पाणी असणार, तर ते दवबिंदू पडलेले असतात आणि त्यामुळे ते गवत ओलं असतं. तर त्या गवतावर उतरावं, दवबिंदू होऊन त्या गवतावर उतरावं असं तिला वाटतं कवयित्रीला. सूर्यप्रकाशे वाफ होऊनी पुन्हा पुन्हा परतावे. वाफ सूर्यप्र नंतर सकाळ झाली, नंतर सूर्यकिरणं येतात, मग ऊन येतं कडक, मग त्याची वाफ बनावी, त्या उन्हाने वाफ बनावं आणि पुन्हा आकाशात जावं, परतावं, पुन्हा पुन्हा आकाशात जावं असं तिला वाटतं. वाफ समजली का? टोपात तुम्ही पाणी गरम करता त्यावेळी वाफ येते की नाही, तशीच वाफ सूर्यप्रकाशाच्या मदतीने वाफ बनते, पुन्हा आकाशात जाते, नंतर त्याचे ढग बनतात असं. तर पुन्हा पुन्हा परतावे. क्षितिजावरचे गडद रंग मी ढग होऊनी झुलावे. क्षितिजावरचे, क्षितिज म्हणजे तुम्ही बघा संध्याकाळच्या वेळेला ना जिथे नजर जाईल तिकडे लांब बघा, जिथे सूर्य मावळतो तिथे बघा तुम्ही, तिथे असं वाटणार की आकाश जमिनीला टेकलेलं आहे.
आणि तिथे सूर्य आहे. आणि तिथे बघा किती वेगवेगळे लाल, डार्क लाल रंग दिसणार, ऑरेंज दिसणार, पिवळा दिसणार, असा ते कलर दिसतात, तिथे रंग दिसतात. क्षितिजावरचे गडद रंग मी ढग होऊनी झुलावे. मग ते रंग हे स्वतःला ढग बनवून मी स्वतः ढग बनावं असं तिला वाटतं आणि ते झुलावे रंग असं वाटतं तिला. भरारणारा भरारणारा वारा हो होऊन वारा चंद्राशी खेळावे. भरारणारा होऊन वारा म्हणजे जोर जोराचा जो वारा येतो ना, पाऊस येतो तेव्हा बघितलं की नाही, तसा जो वारा येतो तसं व्हावं आणि चंद्राशी खेळावं, आकाशात उडून जावं आणि चंद्राशी खेळावं असं तिला वाटतंय. धुक्यापरी मी अलगद अलगद धरणीवर उतरावे. जसं धुकं इथे दवबिंदू सांगितले तसंच ते दव दव पडतो तेच धुकं पण तसंच असतं. सकाळचं जे धुकं दिसतं ना थंडीतलं, ते धुक्यापरी मी अलगद अलगद, ते अलगद येतं धुकं, कळत नाही आपल्याला. धरणीवर उतरावे म्हणजे जमिनीवर यावे. अवघे जग झाकुनी तयाला मिश्किलतेने पहावे. म्हणजे पुढचं दिसत नाही बघा, मगाशी मी तुम्हाला सांगितलेलं तसं दवबिंदू होऊनी पहाटे गवतावर उतरावे, ते दवबिंदू पण तसेच ते पावसासारखं जरा जरा पडतं आणि ते आपल्याला जाणवतं, तरी हे धुकं आपल्याला दिसत पण नाही. समोर एकदम धूर असल्यासारखा वाटतो. तुम्ही सकाळ कुठेतरी गावाला वगैरे जाताना पण बघा, ट्रेनच्या समोरसुद्धा असा धूर वाटतो, मग लेन आपली ट्रेन आपली स्लो स्लो चालते. धुक्यापरी मी अलगद अलगद धरणीवर उतरावे म्हणजे जमिनीवर उतरावे, अलगद हळूहळू. अवघे जग झाकुनी तयाला मिश्किलतेने पहावे. मिश्किलतेने म्हणजे जो मस्तीखोर मुलगा असतो नाही का, खूप मस्ती करतो तो, तसा. त्याला आपण अजून काय बोलतो, मस्तीखोर, अजून काहीतरी बोलतो बघा, कुठे असेल बघूया. हां, खोडकर, खोडकर मुलगा बोलतात ना तसं. तर अवघे जग झाकुनी तयाला मिश्किलतेने पहावे, असं गपचूप गपचूप पाहावं असं. ऊर्जेचा तो स्त्रोत्र सूर्य मी अगदी जवळून पहावा. काळोखाला चिरत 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 मी सूर्यकिरण व्हावा. जो ऊर्जेचा स्त्रोत्र, स्त्रोत्र म्हणजे मार्ग, ऊर्जेचा मार्ग. ऊर्जा कोणापासून मिळते? सूर्यापासून. मग सूर्याचा जो मार्ग आहे तो तिला अगदी जवळून पाहायचा आहे आणि तो पाहण्यासाठी तिला काय करावं लागणार आहे? सूर्यकिरण बनावं लागणार आहे. काळोखाला फाडून तिला आतमध्ये घुसून जायचं आहे. मग त्याच्यासाठी घुसण्यासाठी किरणच पाहिजेत.
तर म्हणून तिला किरण बनायचं आहे, सूर्यकिरण बनायचं आहे आणि काळोखाला चिरून तिला तो सूर्याचा जो ऊर्जेचा मार्ग आहे, सूर्यापासून ऊर्जा येते, तो तिला जवळून पाहायचा आहे. निसर्गातल्या रंगामध्ये मी रंगून जावे. निसर्गातल्या रंगामध्ये जे काय आपल्या निसर्गात वेगवेगळे रंग आहेत, रंग म्हणजे फक्त एक कलर नाही लाल पिवळा, तर वेगवेगळे जे काय मजा मारण्याची जे झाडं बिडं, जे आकाश, चंद्र, सूर्य, ढग सगळं काय ते तिला पाहायचं आहे, रंगात रंगून जायचं आहे त्याने. आपण कसं मुलात खेळताना रंगून जातो तसं तिला निसर्गातल्या रंगामध्ये रंगून जायचं आहे. भास नको मज तुम्हा सांगतो हे खरे खरे व्हावे. तर हे मला हा मला भास नको आहे, फक्त भ्रम नको आहे. म्हणजे जसं आपण स्वप्न बघतो तसं स्वप्न नाही, तर हे माझ्या जीवनात खरोखर व्हायला पाहिजे असं तिला वाटतंय. तर आता आपण थोडे प्रश्न बघूया. किरण फोन. हे खरे खरे व्हावे, सुमती पवार. हं. प्रश्न, कवयित्रीला अवकाशात कसे फिरावेसे वाटते? तर कवयित्रीला अवकाशात कसे तिथे हवेवर घातलं, हवेवर बसून फिरावेसे वाटते. कवयित्रीला गवतावर कसे उतरावेसे वाटते? कवयित्रीला गवतावर दवबिंदू होऊन उतरावेसे वाटते. धुके बनून कवयित्रीला काय करावेसे वाटते? धुके बनून कवयित्रीला हळूहळू जमिनीवर उतरावेसे वाटते. कवयित्रीला सूर्यकिरण का व्हावेसे वाटते? जिथून ऊर्जा मिळते तो मार्ग तिला अगदी जवळून पाहायचा आहे आणि तिथे जाण्यासाठी काळोखाला भेदून जावे लागणार आहे, म्हणून कवयित्रीला सूर्यकिरण व्हावेसे वाटते. हे जर दोन वाक्यात सांगायचं असलं उत्तर मोठं असेल दोन मार्कांसाठी वगैरे तर असं लिहायचं, नाहीतर असं लिहिलं तरी चालेल. काळोखाला भेदून जाण्यासाठी कवयित्रीला सूर्यकिरण व्हावेसे वाटते. वारा होऊन कवयित्रीला काय करावेसे वाटते? वारा होऊन कवयित्रीला चंद्राशी खेळावेसे वाटते. काय करावेसे वाटते? चंद्राशी खेळावेसे. कवयित्रीला जमीवर जमिनीवर कोणासारखे उतरावेसे वाटते? कवयित्रीला जमिनीवर धुक्यासारखे उतरावेसे वाटते. पूर्ण जगाला कसे पाहावे असे कवयित्रीला वाटते? खोडकरपणे पूर्ण जगाला पाहावे असे कवयित्रीला वाटते, किंवा पूर्ण जगाला खोडकरपणे पाहावे, पूर्ण जगाला खोडकरपणे पाहावे असे कवयित्रीला वाटते, असं लिहिलं तरी चालेल. तर कविता झालेली आहे आपली, प्रश्न समजून झालेले आहेत. तर अशा प्रकारे हे जे असे सम माझी शिकवण्याची पद्धत जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. बाय.